नमस्कार, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे अगदी मार्केटला मिळतात तसेच बुंदी लाडू, ते पण घरच्या घरी आपण केलेले आहेत अगदी मार्केटच्या चवीचे. आज आपण झारीचा वापर न करता एकदम रसरशीत असे लाडू घरच्या घरी बनवलेले आहेत, एकदम परफेक्ट प्रमाणासह हे एक कृती आहे. चला मग लगेचच करूता. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, बेसनचं पीठ घ्यायचं आहे. तर स्वच्छ चाळून मी 1 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. शक्यतो सर्वात बारीक असं पीठ घ्यायचं, एकदम बारीक जर पीठ असेल ना तर बुंदी एकदम चांगली अशी होते. तर 1 कप आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण 0.75 कप पाणी घालणार आहोत. सुरुवातीला पूर्णही पाणी घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालून या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. शक्यतो गोळे याच्यामध्ये होऊ द्यायचे नाहीत, गोळे झाल्याने एकसारखी आपली बुंदीही होणार नाही. तर पहा या पद्धतीने एकदम एकाच साईडने आपल्याला याला हलवत हलवत एकही गोळा न होता पूर्णपणे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर एका कपाला थोडीशी आपण जास्त असं पीठ घेतलं होतं, थोडीशी शीख होती तर सपाट कप इतकं आपण पाणी घेतलेलं होतं, तेवढं पाणी याच्यामध्ये घालून व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. तर या प्रमाणामध्ये आपण फेटलेलं आहे, खूप जास्त पातळ किंवा खूप असं घट्ट करायचं नाही. पहा या पद्धतीचं एका चमचवर घेतलं तर हलकीशी याच्यामध्ये या पद्धतीची त्याच्यावर लर येते, खूप जास्त असं होणार नाही. तर पहा इथं आपण झारीचा वापर न करता एक दूध बॅग घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, दूध बॅग कट करून या पद्धतीने त्याच्यामध्ये बेसनचं पीठ हे घालून घ्यायचं आहे. जास्त प्रमाणात घालायचं नाही, 2 पळ्या इतकं घालायचं, म्हणजे कसं आपल्याला याच्यामध्ये बुंदी करायला सोपं जाईल. या पद्धतीने याचं जे टोक आहे ते सील करून घ्यायचं आणि खालची कड आहे ना या पद्धतीने हातामध्ये पकडून घ्यायची. आता एक त्याची कड तयार करायची, एकदम छोटं असं त्याला होल करायचं आहे कैचीच्या सहाय्याने. तर पहा या पद्धतीने केल्याच्या नंतर आपण इथं तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की नाही पाहण्यासाठी मी छोटीशी याच्यामध्ये एक बुंदी टाकून पाहिलेली आहे. छान अशी तळून झाली की आपण दुसऱ्या बुंदीला सुरुवात करू. तर पहा या पद्धतीने आपल्याला बॅग एकदम खाली नाही, थोडीशी वरती धरायची आहे आणि एकदम प्रेस करून या पद्धतीने याची हलकीशी अशी बुंदी करायची आहे. सारखं याला हलवत राहायचं म्हणजे एका ठिकाणी ही पडणार नाही, सर्वत्र तेलामध्ये येईल. एका ठिकाणी जर पडली तर याचे गोळे होऊ शकतात. तर पहा या पद्धतीने जेवढे कढईमध्ये येतील तेवढेच आपल्याला हे तळून घ्यायचे. तर चांगले एका साईडने सेट होऊ देऊता, सेट झाले की हलवून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त अशी ही बुंदी तयार झालेली आहे. इथं झारीचा वापर न करता फक्त आपण दूध बॅग वापरूनच हे केलेली आहे. तर खूप आपल्याला लालसर करायची नाही, 1 ते 2 मिनिट लागू शकतात तळण्यासाठी, जास्त वेळ लागणार नाही.
तर ही काढून घेऊ. याच पद्धतीने दुसरीही करणार आहोत. अशाच पद्धतीने करायची. तर 1 कप आपण बेसन पिठापासून एकदम गोल गरगरीत असे 10 ते 12 लाडू याचे तयार करू शकतो. तर पहा या पद्धतीने आपण सर्वही अशाच ही बुंदी तळून घेणार आहोत. तळायलाही जास्त वेळ लागणार नाही आणि करायलाही जास्त मेहनत लागणार नाही. तर या पद्धतीने आपण सर्व ही बुंदी ही तळून घेऊ. तर पहा एकदम परफेक्ट अशी आपण ही बुंदी झारीचा न वापर करता बनवलेली आहे. पाहू शकता तुम्ही एकदम मस्त अशी परफेक्ट झालेली आहे. याच पद्धतीने सर्व ही मी तळून घेतलेली आहे. आता पाक करायचे, त्याच्यासाठी कढई ठेवली आणि जेवढं पीठ घेतलं होतं ना तेवढीच इथं मी साखर घेतलेली आहे. थोडीशी कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. तर जेवढी साखर घेतली, साखर भिजेल इतकंच आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अगदी पाऊण अर्ध्या कपाला सुद्धा आपल्याला कमी याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि हलकीशी साखर विरघळजेपर्यंत आपल्याला हाय हीटवर गॅस ठेवायचा आहे. हलकीशी साखर विरघळायला लागली की त्याच्यामध्ये फूड कलर आपल्याला हे घालून घ्यायचा आहे. खायचा कलर असतो ना तो अगदी मी पाऊण चमच इतका घातलेला आहे. अगदी मार्केटला जसा मिळतात ना तसा दिसायला हा सुंदर दिसतो, त्याच्यामुळे मी इथं थोडासा कलर टाकलेला आहे. हलकीशी आपण साखर विरघळली या पद्धतीने हलकीशी याच्यावर बबल्स यायला लागतात. आता काय करायचं आपल्याला, गॅस एकदम कमी करायचा आणि जी बुंदी आपण करून घेतलेली आहे ना ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. याच्यामध्ये एक तार पाक वगैरे असं काहीही न करता आपण साखर विरघळली, हलकेसे बबल्स यायला लागले तेव्हाच ही बुंदी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता बुंदी घालून झाली की आपल्याला काय करायचं आहे, सतत एक 3 ते 4 मिनिट याला ढवळत राहायचं आहे. या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आता लो हीटवर गॅस ठेवायचा आणि 4 मिनिट सतत याला ढवळत राहायचं, म्हणजे एकदम रसरशीत आपली ही लाडू तयार होतात. तर पहा हलकेसे आपण जसं जसं याला हलवायला लागू तसं तसं याला एक दाटसरपणा यायला लागलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता असा दाटसरपणा आला ना एक 3 ते 4 मिनिट लागू शकतात, फार जास्त वेळ लागणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये अगदी थोडंसं घट्टपणा आलेला आहे ना, तर अगदी थोडंसं इथं मी तूप घालून घेणार आहे. याच्याऐवजी तुम्ही मध देखील वापरले ना तरीही चालेल. तर 2 चमच मी तूप इथं घालून घेतलेलं आहे. तूप घातलं ना तर एक चकाकी येते त्याला, जशी मार्केटला मिळतात ना तशी चकाकी आपल्या घरच्या घरीही तयार होते. तर पहा या पद्धतीने मी पूर्णपणे हलवून घेतलेले आहेत. हलकासं रसरशीत आहेत, खूप आपल्याला याला कोरडं करायचं नाही गॅसवरच. या पद्धतीने झालं की आपण काढून घेऊता. तर तुम्ही पाहू शकता एका प्लेटवर आपण काढून घेणार आहोत. हलकंसं आपल्याला हाताला सहन होईल इतकंच याला करायचं आहे. जास्त वेळ यातला वाया घालवायचा नाही. तर हलकंसं याला आपण थंड होता थोडंसं पसरट करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला लाडू एकदम लवकर हे वळायला तयार होतील. तर तुम्ही पाहू शकता एक जास्त वेळ लागणार आहे, एक 2 मिनिट आपण छान सेट होऊ दिले आहे. 2 मिनिटाच्या नंतर तुम्ही पाहू शकता हलकेसे कोरडे पडायला लागलेत. आता काय करायचं आहे, याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. जसं जसं आपण लाडू वळूत ना तसं तसं जो पाक आहे तो हा सेट होतो आणि लाडू एकदम गोल गरगरीत येतो. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी चकाकी आलेली आहे आणि गोल गरगरीत आपला बुंदीचा लाडू हा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला सर्वही करून घ्यायचे आहेत. लवकरच भाऊबीज येते, तर भाऊबीजेच्या ओवाळणीच्या ताटामध्ये नक्की हे करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. करायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला तेवढेच भारी आहेत. तर पाहू शकता तुम्ही एकदम सुंदर पद्धतीचे आपले हे लाडू तयार झालेले आहेत.
हलकंसं याला थंड होऊ द्यायचं, खूप जास्त असं थंड होऊ द्यायचं नाही. आणि जास्त जर थंड झालं तुम्हाला असं वाटत असेल की लाडू आपल्याला वळताच येणार नाहीत, तर हलकंसं 1-2 चमच याच्यामध्ये पाणी गरम करून हे घालून घ्यायचं, म्हणजे आपले हे लाडू तुम्हाला वळता येतील. तर तुम्ही पाहू शकता एक 14 ते 15 आपले लाडू तयार झालेले आहेत. छोट्या आकाराचे आपण केलेत, खूप मोठे असे केले नाहीत. तर या पद्धतीने नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.